सुरक्षा समितीच्या बैठकीपूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे. पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई करण्याच्या तयारीत भारत असल्याची सूत्रांची माहिती मिळतेय. त्याचप्रकारे भारत उत्तर देणार ज्या प्रकारे उरी हल्ल्यानंतर दिलं होतं. पंतप्रधान निवासस्थानी या बैठकीला सुरुवात झाली आहे. या बैठकीत पाकिस्तानला कसा धडा शिकवायचा याची रणनीती ठरवण्यात येणार आहे. दरम्यान सुरक्षा समितीच्या बैठकीत सेना प्रमुख बिपिन रावतही सहभागी होणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवादी हल्ल्यानंतर चीननं प्रतिक्रिया न दिल्यानं भारतानं नाराजी वर्तवली आहे. पाकला पाकिस्तानला उत्तर द्या अशी मागणी सगळ्यांकडून होतीये. आताचे आपण दृश्य पाहू शकतोय. दिल्लीत आता बैठक पार पडणार आहे. बैठकीला सुरुवात देखील झाली आहे. दक्षिण काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातील अवंतीपुरी इथे गुरुवारी दहशतवाद्यांनी स्फोट घडवून केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वाहनाला लक्ष्य केलं. यामध्ये सीआरपीएफचे चव्वेचाळीस जवान शहीद झाले आहेत. उरीतल्या हल्ल्यानंतर भारतीय लष्करावर झालेला हा सर्वात मोठा हल्ला आहे. या ठिकाणी सर्वात आता महत्त्वाची आणि मोठी बातमी येते, शहीदांच्या कुटुंबियांना पाठीशी राहा. छप्पन्न इंच असलेल्या मोदींचं अपयश ठरलेलं आहे अशी टीका केली गेली आहे शरद पवार. जम्मू काश्मीरच्या पुलवामामध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतरच काश्मीरच्या शोपियानमध्ये आणखी एक दहशतवादी हल्ला झाला. शरद पवारांनी नरेंद्र मोदीवर टीका केली आहे. छप्पन्न इंच असलेल्या छप्पन्न इंच छाती असलेल्या मोदींचं अपयश समोर आल्याची टीका राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या संपूर्ण देश पाठीशी आहे, ही राजकारण करण्याची वेळ नाहीये असंही ते म्हटले. मात्र यावेळी त्यांनी मोदींवर जोरदार टीका करत हल्लाबोल केलाय. शरद पवार यांची ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया Saam टीव्हीच्या हाती लागली आहे. नेमकं शरद पवार काय म्हटलेत पाहूयात.
असे आता हा जो काही प्रकार सगळा झाला तसा चिंताजनक आहे. आणि जम्मू ते श्रीनगर या रस्त्यात जाताना झालेला होता. सबंध काश्मीर व्हॅली जर आपण बघितली तर जम्मू हा जो परिसर आहे हा तुलनात्मकदृष्ट्या सेफ अशा प्रकारचा आहे आणि म्हणून त्या परिसरातनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपली वाहनं जात होती.
त्याच्यामध्ये असे हल्ले झाले तर त्याला तोंड देण्याची कपॅसिटी असलेल्या त्या गाड्या होत्या आणि बाकी शस्त्र होती, जवान होते. आणि त्याच्यावर एवढा मोठ्या प्रमाणात हल्ला होणं, त्याच्यातनं दोन गोष्टी स्वच्छ दिसतात की पहाटे या ही सगळी वाहनं निघालेली असताना ही त्या रस्त्याने इतक्या पहाटे जाणार आहेत याची माहिती आधी या दहशतवाद्यांना असली पाहिजे. ही आधी चिंतेची गोष्ट आहे, कारण हे ऑपरेशन असं जे असतं ते असं कुणाला न कळवता अशी वेळ करतात की त्यावेळेला त्याचा अंदाज कुठं बाहेर जाऊ नये. असं असताना ते हल्ला करू शकले. एक एका दृष्टीने एक हल्ला केला आणि नंतर जे काही तिथं उद्ध्वस्त झालं सगळं, त्याच्यात जे काही लोक होते, जवान होते, त्यांच्यावर पुन्हा गोळीबार झाला. म्हणजे तिथं आजूबाजूला ते कोणतरी दडून बसले असले पाहिजे. याचा अर्थ ही पूर्ण तयारी पूर्णपणानं करून हा हल्ला केलेला आहे. आणि माझ्या मते हा या संबंधी जी काही खबरदारी घेण्याच्याबद्दलची जबाबदारी होती ती कितपत घेतली याची शंका येण्याची स्थिती आहे.
तर छप्पन्न इंच छाती असलेल्या मोदींचं अपयश समोर असल्याची टीका राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या संपूर्ण देश पाठीशी आहे, ही राजकारण करण्याची वेळ नाही असंही ते म्हणाले. मात्र यावेळी त्यांनी मोदींवर जोरदार टीका करत हल्लाबोल केलाय. शरद पवार यांची एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया आपण पाहिली आहे. या ठिकाणी आताची दृश्य पाहू शकतोय. शहीद झालेल्या जवानांची अख्खं कुटुंब, सगळा परिवार इथे उपस्थित आहे. आताची दृश्य पाहू शकतोय. एकीकडे सगळ्या परिवारावर दुःख दुःखाचा प्रसंग कोसळलाय.
तर शरद पवारांनी मोदींवर काय टीका केली आहे पाहूयात.
पण आज हा शेवटी देशावर हल्ला आहे एका दृष्टीने, आणि त्यामुळे इथं कोणीतरी त्याचं भांडवल राजकारण करणं हे शहाणपणाचं नाही, ते आम्ही करणार नाही. पण हे जरी असलं तर दुसऱ्या बाजूनं मला आठवतंय की आज सत्तेवर असलेलं केंद्र सरकार आहे आणि त्याचे प्रमुख जे आहेत प्राईम मिनिस्टर, ते ज्या वेळेला सत्तेवर नव्हते, गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस सबंध देशभर जाऊन सांगत होते की डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना कुठं प्रकार झाले तर तुम्ही निषेध पत्र काय पाठवता. ते सांगायचे की निषेध पत्र पाठवू नये, एकदा त्यांना अक्कल शिकवली पाहिजे आणि ही अक्कल शिकवायची कुवत त्यांच्यात नाही, ती आम्हाला छप्पन इंच छाती असलेल्या लोकांच्यामध्ये आहे आणि ती आम्ही अक्कल शिकवू. आज ज्यांच्यात अशा परिस्थितीला तोंड देण्याची ताकद नाही या राज्यकर्त्यांना बदलावं ही भूमिका त्यांनी मांडली.